नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज बघा आपण डोली धाग्यापासनं जे तुलिप स्टीच आहे ना ते बघणार आहोत. तर हे बघा, आपण सुई पहिले वर येतो, हा धागा वर आला ना की आपल्याला काय करायचं, इथूनच आपण सुई आत टाकायची आणि सुई आत टाकली की हा
धागा धरून ठेवायचा.
धागा पकडून ठेवायचा आणि आपल्याला याच्या मधोमध
त्या मध
मधोमध क्रॉस जाते इथे. हां, आता आता गेली.
मधोमध बरोबर सुई आत टाकली की आपल्याला इथे अशी पाकळी तयार करायची. मग याला परत आपल्याला खाली आतमध्ये
समोर थोडं इथं घे,
असं करायचं, तुम्ही बघू शकता. आता आपण काय करणार, याला
घे, घे, घे.
इथे नेणार आणि इथे नेलं की याला
खाली हात हातून घे.
सुई उलटी टाकायची
हात सोड, हात.
घ्यायची आणि याला आपण इकडे काढून घेणार. इकडे काढलं की आपल्याला परत याला बरोबर हे बघा इथून ही लाईन
एवढं जवळ का?
बरोबर असं करून घ्यायचं. अं म्हणजे बघा या पद्धतीने हे दिसतं. हं? आता आपण काय करणार, हे बघा आता आपण दुसऱ्या पद्धतीचं करणार आहे. तर हे बघा हा धागा आपण वर असा काढून घ्यायचा. एक लक्षात ठेवायचं की हा धागा वर काढला की हा लगेच इथेच टाकायचा. इथे टाकलं ना की हा धागा जवळ असा पकडायचा आणि याला आहे ना आपण इथे मिडला धागा काढून घ्यायचा. मिडला धागा काढला की हे बघा हे असं या पद्धतीने जवळ येतं. हे बघा हे असं दिसतं छान. आणि याला आपण इथे सुई टाकून द्यायची. इथे आपण सुई टाकली की आपण काय करणार, याला इकडे घेणार. इथून बघा सुई आडवी काढणार. आडवी काढली की याला आपल्याला हे बघू शकता तुम्ही इथे जवळच जायचं. आपण हे थोडंसं लांब घेतलं, हे एकदम जवळ घेतलं. आता याला आपण काय करणार, परत सुई एकदम अशी जवळ घ्यायची. जवळ घेतली की आपण परत सुई उलटीच टाकायची. उलटी टाकली की आपण याला इथे आडवी स्टिच करून घेणार. म्हणजे ही झाली बघा आपली दुसरी डिझाईन, तुम्ही बघू शकता. ही एक आपली डिझाईन आहे आणि ही आपली दुसरी डिझाईन आहे. आता या डिझाईनमध्ये आपण इथे सरळ घेतलंय आणि इथे आपण याला आडवी लाईन दिली. आता आपण नवीन अजून एक डिझाईन बघणार आहे. आपण ही एक डिझाईन करू. तर याला आपल्याला काय करायचंय, हे बघा इथे आहे ना जवळच एकदम सुई टाकायची आणि सुई टाकल्यानंतर याला तुम्हाला मिडला पान काढून घ्यायचं. हे बघा एकदम असं जवळ करायचं, याला इथे थोडंसं मोठं घ्यायचं आणि इथे तुम्हाला याला असं क्रॉस जायचं. क्रॉस गेल्यानंतर तुम्ही सुई उलटी करायची आणि याला पण इकडे तुम्हाला हे बघा हे बघा इथे पण तुम्हाला असंच क्रॉस जायचं.
क्रॉस.
हां, हे बघू शकता. आता आपल्याला काय करायचंय, यालाच थोडंसं परत इथे थोडंसं मोठं घ्यायचं पान, म्हणजे त्याला एक लूक येतो पानाचा. याला परत आपल्याला सुई उलटी टाकायची आणि याला परत आपण इथे अशी एक सुई टाकून घेणार आहे. म्हणजे काय होतं, ही डिझाईन आहे ना, तुम्ही इथे दोन टाकले की तुम्ही याला तीनही टाकू शकता. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही डिझाईन
तीन मध्ये ते तिसरं एका छोटं घेऊ शकतो परत.
हां
दोन छोटे आणि मधात एक मोठं.
हां तर हे हे बघा, आणि याला आपण इथे टाकून परत या मापाचंच घेऊ शकतो, थोडंसं छोटंसं.
नाही, छोटं घे ना, वरच्या साईजचं. हां,
म्हणजे काय होतं आपले
ती डिझाईन छान अशी आपण ना याला टाकू शकतो फ्रॉ फ्रॉकच्या बॉर्डरला खूप भारी वाटती.
किंवा मग कॉटनचं जर प्लेन ड्रेस असला ना
तर फ्रॉकच्या छान वाटते रुमाल.
तर तुम्ही ही डिझाईन त्याच्यामध्ये घेऊ शकता. आणि ही तुलिप स्टिच आहे.
बघा आपल्या तिन्ही पण जे तुलिप स्टिचचे जे पान आहेत ना, हे बघा हा वे हे वेगळं पान आहे, हे पण वेगळं आहे. म्हणजे जी आपली स्टिच आहे आपल्या तिन्ही स्टिच वेगवेगळ्या दिसत आहेत. आणि ही स्टिच तुम्ही कॉटनचा जर तुमचा ड्रेस असेल, फ्रॉक असेल किंवा हँड रुमाल असेल तिथे छान दिसते बघा. तर आज आपण तुलिपची स्टिच जी आहे ही शिकलेलो आहे. डिझाईन खूप सुंदर दिसते बघा प्लेन ड्रेसवर वगैरे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन काहीतरी शिकणार आहोत.